नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे कालच्या व्हिडिओमध्ये, जो सकाळी आज अपलोड केलेला आहे. त्याच्यात हे बाकीचं दाखवायचं राहून गेलं होतं. क्लिप कसं काय मिस झाली मलाच माहीत नाही. तर आता इथे डाळ वगैरे शिजवून घेतलेली आहे, ती काढून घेतली मी. अगदी छान एकदम मऊसूद डाळ तुम्हाला शिजवायची आहे. 3 ते 4 व्हिसल करून घ्यायची आहे कुकरमध्ये, म्हणजे थोडी जास्त शिजवून घ्यायची नेहमीपेक्षा, म्हणजे तुम्हाला मी पुरण वाटण्याची जरूर नाही पडत. डबल स्टेप तुम्हाला आणि तुमची मेहनतही वाचते आणि झटपट असं पुरण तयार होतं. तर हे बघा, अगदी नरम, म्हणजे ती बोटाने हात लावताच ती अगदी मॅश होते. तर अशा पद्धतीने मी पुरण शिजवून घेतलेलं आहे. तो व्हिडिओ मिस झाला होता म्हणून मी याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा हा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर नक्की बघा, तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. आता इथे पाणी वगैरे ओतून घेतलेलं आहे. तर इथे छानपैकी असं पुरण वगैरे शिजवून घेतलेलं आहे मीने. तर हे बघा, आता एकटीच आहे तर व्हॉइस ओव्हर करू शकते मी. तर पुरण छान असं शिजलेलं आहे, अगदी नरम झालेलं आहे डाळ, बघू शकता अगदी इथेच मॅश होते. तर अशा पद्धतीने डाळ शिजवायची, म्हणजे पुरण अगदी छान होतं. आपल्याला मिक्सरला वगैरे काहीही लावावं नाही लागत. चला बघून घेऊया, आता गरम करून घेते मी इथे. तर आता कढई गरम झाली, तर त्याच्यात ही गरम गरम डाळ मी इथे टाकून घेते. तर अशा पद्धतीने पुरण वगैरे शिजवल्यानंतर एका कढईत टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जितकं पुरण घेतलं त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला गूळ घ्यायचा असेल, तुम्ही जर कमी खात असाल तर कमी घेतला तरीही चालेल. म्हणजे अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो जशी चण्याची डाळ आहे. तर या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करतानाच तुम्ही बघू शकताय अगदी गूळ पूर्ण मिक्स होतोय आणि पूर्ण चण्याची डाळ जी आहे ना ती पूर्ण मॅश होते याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने छान मॅश होऊन जातं आणि आपण पावभाजी मॅश करतो ना त्या मॅशरने अगदी या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. डाळ इतकी सॉफ्ट आहे तर अगदी मऊसूत असं आपलं पुरण तयार होणार आहे. मिक्सरमध्ये न वाटता पुरण अगदी मस्त पुरणाची पोळी तयार होते याच्याने आणि सारण अगदी मस्त तयार होतं, हे मऊ अगदी मऊ होतं. आणि आता त्याला पाणी वगैरे सुटलेलं आहे तर ते छान असं कोरडंसं होऊ द्यायचं आहे ते चांगलं गॅसवर. त्याच्यानंतर मी इथे पीठ वगैरे भिजवून घेत आहे. पुरण वगैरे छान मॅश होत झालेलं आहे. त्याच्यानंतर पुरण शिजल्यानंतर पीठ भिजवून घ्यायचं आपल्याला पुरणाच्या पोळीचं. साधंच चपातीचं पीठ घेतलेलं आहे मीने, तुम्ही मैदाही मिक्स करून घेऊ शकता, पण मी साधं सिंपल जे चपाती बनवतो तेच पीठ घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि नंतर थोडीशी त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकून घ्यायची आहे. मिक्स चांगला छान असा मऊसूत डो आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. आणि साईड बाय साईड मसालेसुद्धा मी इथे भाजून घेत आहे. त्याच्यानंतर आमटी बनवायची आहे आपल्याला, म्हणजे दोघी कामं सोबत चालू आहेत माझे. आणि जे डाळमधलं पाणी होतं आमटीसाठी ते मी इथे साईडला काढून ठेवलेलं आहे.
तर या पद्धतीने मी इथे असा करत असते. आता याच्यामध्ये हळद वगैरे टाकून घ्यायची आणि छान असा डो बनवून घ्यायचा आहे. तर पुरण अगदी मऊसूत होतं. तुम्ही नक्कीच करून बघा, अशा पद्धतीने ट्राय केलं ना तर अगदी छान तुमचे दोन कामं वाचून जातात. पुरण वाटण्याचं ते खूप मोठं असतं, मग त्याला थंड करायचं, नंतर वाटायचं, तर असं टाईम जातो. तर या पद्धतीने हळद टाकून घेतली थोडीशी. त्याच्यानंतर डो हे बघा अगदी तेल आणि पाण्याचा हात लावून आहे ना अशा पद्धतीने पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं होऊन जातं पीठ असं मळल्यानंतर. तर या पद्धतीनेच तुम्ही चपाती भिजवण्यासाठी पीठ
थंड झालंय. याच्यामध्ये मी ना जायफळ टाकायचं राहिलं होतं ते टाकून घेते आणि छान वेलची पावडर सुद्धा टाका तुम्हाला टाकायची असेल तर. जायफळ टाकलं तरीही बस आहे, खूप छान लागते टेस्ट. पुरणाची पोळी वगैरे बनवून घेतली. बघा छान पीठ असं मी मळून घेतलंय. परत असं चोळून घ्यायचं आपल्याला पिठाला आणि मस्त असं झालेलं रंग आलेला आहे त्याला. तर आता हा थोडासा डो घ्यायचा आहे आपल्याला, छान चोळून घ्यायचा याला. तर हे बघा अशा पद्धतीने छोटंसं आपल्याला याला लाटून घ्यायचंय. थोडंसं आपल्याला पुरण घ्यायचंय, छान याचा सुद्धा गोळा करून घ्यायचा. हे बघा असा मध्ये ठेवायचा आणि या पद्धतीने याला मी अशा पद्धतीने करते. आणि छान पुढे आलेलं जे पीठ असतं ना एक्स्ट्रा ते काढून घ्यायचं आणि याला असं गोल करायचं. पीठ लावून घेतलेलं आहे आणि याला हलक्या हाताने असं लाटून घ्यायचंय आपल्याला. हे बघा अगदी हलक्या हाताने लाटणं, फक्त गोल फिरवायचं आणि सगळ्या साईडने लाटलं जातं. हे बघा पुरण बाहेर येत नाही आणि हलक्या हातानेच त्याला फिरवायचं. हे बघा सगळ्या साईडने लाटलं गेलं पाहिजे, ते अगदी इवन आली पाहिजे चपाती. गरमच आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते मी. तुम्ही तूपही टाकू शकता, म्हणजे तुपात तुम्हाला जर भाजायची असेल चपाती छान तर तुम्ही तुपाने पण भाजू शकता. तर आता याला होऊ देऊया आपण. बघा अशा पद्धतीने सुद्धा गोळा घेऊन तुम्ही असं करू शकता. आता याला पलटून घेऊया. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही असा मध्ये पुरण टाकू शकता. हे बघा आता याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं. अशी हलक्या हातानेच लाटून घ्यायची आहे पुरणाची पोळी. तेल लावून घ्यायचंय दोघी साईडने छान. तुम्ही तूपही लावू शकता, आम्ही तेल लावूनच करते. तर या पद्धतीने छान असं भरपूर तेल लावून घ्यायचं, सगळीकडे प्रेस लावून घ्यायचंय पूर्ण चपातीला. तर हे बघा, तर या पद्धतीने चपाती आपली अगदी छान आणि मस्त होते. हे बघा जाड नाही बारीक नाही, अगदी छान आलेली आहे. दुसऱ्या सुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते.
तर इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे, ते आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. अगदी छान अशी मस्त बासुंदी तुम्हाला दाखवणार आहे कशी बनवायची. तर 1 लिटर दूध इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे बघा, दूध मस्त असं उकळतंय. आता याला आपण अजून थोडा वेळ उकळी काढणार आहोत दुधाला. तर 5 मिनिटं झालेली आहेत दूध ठेवून. तर दुधामध्ये आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून हे करा किंवा मग तुम्ही थंड दूध घेऊ शकता, गरम नाही घ्यायचं कारण त्याच्या पूर्ण गाठा होतात. तर असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पाण्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे, त्याच्या गाठा नाही होऊ द्यायच्या. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून आपल्याला हे आता इथे दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. मग छान असा दुधाला छान थोडासा असा घट्टसरपणा येतो. तर या पद्धतीने आपण टाकायचं आणि असं मिक्स करत राहायचं. तर हे टाकून घेतलेलं आहे आणि छान असं दूध मिक्स करायचं आणि छान याला अजून थोडा वेळ आपण उकळी काढून घेणार आहोत. थोडंसं आटतं हे दूध तोपर्यंत आपण याला उकळी काढून घेऊया. दुधाला छान अशी उकळी येते. तर याच्यामध्ये आता ह्या स्टेजला आपण ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे सगळे. म्हणजे मी त्याला तुपात वगैरे तळलेले नाही, तुम्हाला तळून घ्यायचे असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने टाकले ना तर छान असे दुधामध्ये ते शिजून जातात, खूप छान लागतात मग खाण्यासाठी. तर आता हे सुद्धा टाकलंय, तर छान दुधासोबत काजू बदाम आपले ड्रायफ्रूट सुद्धा शिजणार आहेत. इथे एक पॅन घेतलेला आहे, अगदी मस्त आपण असं स्क्वीज देणार आहोत आता बासुंदीला, आणि तिचा कलर सुद्धा अगदी छान येतो. तर आपण बासुंदीमध्ये जी साखर टाकतो ना, तर ते आपण इथे कॅरेमलाइज करून घ्यायची आधी. तर हे बघा, साखर आता लगेच कॅरेमलाइज होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर याला सतत हलवत राहायचं, म्हणजे साखर खाली लागायला नको. तर आता याला छान असं कॅरेमलाइज करून घेऊया आपण. आणि हे बघा, सतत मस्त असं छान हलवत राहायचं याला. आता मस्त असं कॅरेमलाइज झालेलं आहे. करायचं आता याच्यातच मी इथे थोडासा मावा टाकून घेते आणि याचा सुद्धा आणि टाकायचं सुद्धा दुधामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे आणि थोडा वेळेला हलवत राहायचं. जर साखरेचे आपलं कॅरेमलाइज केली होती त्याचे जर खडे राहिले असतील तर ते छान असे विरघळून जातात दुधामध्ये. तर रंग बघू शकता तुम्ही, अगदी छान असा बासुंदीला रंग आलेला आहे आपल्या.
हे बघा, याचा टेक्स्चर किती छान आलेला आहे, छान असा थिकनेस आलेला आहे बासुंदीला. तर अजून थोडा वेळ उकळवली की अगदी छान अशी थिक होईल ती. जास्त पण थिक नाही करायची, कारण आपल्याला ती पुरणाच्या पोळीसोबत खायची आहे. तर तुम्ही असंच जर पिणार असेल तर अगदी त्याला खूप छान 5 ते 10 मिनिटंपर्यंत उकळी घेऊन यायची. तर हे बघा, अगदी मस्त अशी झाली आणि मस्त अशी घट्टसुद्धा झालेली आहे. बघू शकताय टेक्स्चर तुम्ही, याचा रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर आता गॅस बंद करते मी इथे. थोडं थंड होऊ देऊया आपण, रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यायचं. मग त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे ही बासुंदी आपल्याला. तर फ्रीजमध्ये ठेवल्यावर अगदी छान अशी घट्टशी होते ती अजून. तर जेव्हा मी कॅरमलाइज शुगर केली ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण फेसवर आला होता जेव्हा मी फक्त 1 ते 1.5 चमचा मावा टाकला त्याच्यामध्ये. तर तसं न करता तुम्ही कॅरमलाइज झाली ना शुगर, तर त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाका, तेही थोडं रूम टेम्परेचरवरचं दूध टाका, गरम नका टाकू, थंड दूध टाकलं तरीही चालेल. आणि छान असं मिक्स करू द्या. पूर्ण शुगर जी आहे ती पूर्ण त्या दुधामध्ये डायल्यूट झाली पाहिजे, मिक्स झाली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मावा टाका, म्हणजे ते पूर्ण वर फेस वगैरे येणार नाही. आणि माझा पॅन छोटा होता त्याच्यामुळे तो फेसवर आलेला आहे, पण काही नाही. तर अगदी छान असा कलरसुद्धा आलेला आहे. तुम्हीसुद्धा तसं म्हणजे घाबरून न जाता त्या पद्धतीने दूध टाका त्याच्यामध्ये, तर छान असं मिक्स होईल ते. आणि मग याच्यामध्ये टाका तुम्ही ह्या दुधामध्ये, उकळत्या दुधात. तर अगदी छान एका हाताने हलवत राहायचं आणि मिक्स करायचं. तर मस्त अशी झालेली आहे. हॉटेलमध्ये आपण बाहेर जशी बासुंदी पितो ना, सेम हीच प्रोसेस असते. तर या पद्धतीने करा, तुमची बासुंदी खूप छान होईल. तर चला आता मी पुढचा सगळा स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि इथे आता आमटी वगैरे बनवायला ठेवलेली आहे, आमटी झाली आहे. मी आता इथे पुरणाची चपाती वगैरे करायला घेते, पोळी. तर बाकीचा स्वयंपाक करते नंतर. मग आता पुरणाची पोळी लाटताना तुमच्यासोबत एखादी मी शेअर करणार आहे. मग उशीर होतो व्हिडिओ बनवता बनवता, बाकीचा स्वयंपाक मी आता करून घेते.